ज्या वक्फ सुधारणा कायद्याला विरोधकांसोबतच इतर मुस्लिम समाज विरोध करत होता, त्या कायद्याला मात्र दाऊदी बोहरा समाजाने मात्र पाठिंबा दिलाय. दाऊदी बोहरा समुदायाच्या शिष्टमंडळाने नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन हा कायदा बनवल्याबाबत त्यांचे आभार सुद्धा मानलेत. बऱ्याच काळापासून बोहरा समुदायाची ही मागणी होती आणि ती मागणी मोदींनी पूर्ण केली. त्यामुळेच मोदींच्या सबका साथ सबका विकास या धोरणावर आमचा पूर्ण विश्वास आहे, असंही bohra muslim लोक म्हणाले. आता प्रश्न हा उपस्थित होतो की देशभरात वक्फ कायद्याच्या विरोधात आंदोलनं झाले, मुस्लिम लोकांनी ईमेल करून सरकारला याचा विरोध असल्याचं सांगितलं, मग या dawoodi bohra मुस्लिम समाजाची भूमिका इतर मुस्लिमांपेक्षा वेगळी कशी आहे? या बोहरा समाजाचे प्रवक्ता सय्यदना मुफद्दल सैफुद्दीन यांनी असं सांगितलंय की बोहरा समाज देशभक्त असतात आणि ते कायद्याला मानणारे लोक आहेत. आम्ही कायम सरकारसोबत चांगले संबंध ठेवतो. ते राजकारण आणि आंदोलनं यांच्यापासूनही दूर असतात. त्यामुळे सीएएच्या आंदोलनात सुद्धा हा समाज कुठेच नव्हता. ते त्यांच्या व्यवसायात बिझी असतात. त्यामुळेच आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या ते आज सक्षम आहेत, अल्पसंख्य असूनही. मोदी सुद्धा स्वतः आपलं या समाजाशी खूप जुनं नातं असल्याचं सांगतात, पण ते कसं आणि कधीपासून हे सविस्तर सांगते. वक्फ सुधारणा कायद्याचं विधेयक निघालं तेव्हा दाऊदी बोहरा समाजाने या विधेयकावर आक्षेप घेतला होता की सर्वसमावेशक मुस्लिम समुदायात आम्ही येत नाही, आमचा विशेष दर्जा प्रस्तावित कायद्यात नाहीये, त्यामुळे वक्फ बोर्डाच्या कार्यक्षेत्रातून आम्हाला सूट मिळावी अशी मागणी त्यांनी संसदीय समितीकडे केली होती. कारण अल्पसंख्याक असल्याने या समुदायाला सुद्धा वक्फ बोर्डाचा अनेकदा फटका बसलेला आहे. अनेकांच्या जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा केला होता. आम्ही कष्टाने विकत घेतलेल्या जमिनीवर थर्ड पार्टी कसा काय हक्क सांगू शकते असा सवाल करत वक्फ कायद्यात सुधारणा व्हायला हवी असं या बोहरा समाजाचं मत होतं. त्यामुळेच वक्फ सुधारणा कायद्याला दाऊदी बोहरा समाजाचा सुरुवातीपासूनच पाठिंबा होता. त्यामुळेच जरी वक्फ सुधारणा कायदा न्यायप्रविष्ट असला तरी मुख्य सुनावणी अजूनही बाकी असली तरी वक्फ कायद्यात सुधारणा होणार म्हणून दाऊदी बोहरा समाजाने आता मोदींचे मनापासून आभार मानले आहेत. आमची दीर्घकाळ प्रलंबित असलेली मागणी पूर्ण झाली अशा भावना या दाऊदी बोहरा शिष्टमंडळाने व्यक्त केल्यात. या शिष्टमंडळाने मोदींच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली, त्यांच्या समस्या सांगितल्या. कारण नरेंद्र मोदी पहिले असे पंतप्रधान आहेत जे बोहरा समाजाशी एवढे घनिष्ठ संबंध ठेवून आहेत. याची सुरुवात झाली ती मोदी जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हापासून. बोहरा समाज हा मुख्यतः व्यापारी समाज आणि मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी या बोहरा समाजाला काही व्यावसायिक नियमांमध्ये सूट दिली होती अल्पसंख्याक असल्या कारणाने. तेव्हापासूनच हा बोहरा समाज मोदींच्या जवळ आलेला आहे. 450 वर्षांपूर्वी हे बोहरा लोक गुजरातमध्ये स्थलांतरित झाले व्यवसायाच्या दृष्टीने. गुजरातमध्ये राहून त्यांनी उत्तम गुजराती भाषा अवगत केली आणि याच गुजराती भाषेने पंतप्रधान मोदी यांनी बोहरा समाजात नातं निर्माण केलं. आणि आज असं आहे की जमेल तेव्हा मोदी या समुदायाची भेट घेत असतात, कारण मोदींच्या गुजरातमधला हा एक महत्त्वाचा आणि सगळ्यात अल्पसंख्य असा समुदाय आहे. परदेशातही मोदी बोहरा समाजाच्या लोकांना भेटतच असतात. याआधी 2019 मध्ये सुद्धा नरेंद्र मोदी यांनी ह्युस्टनमध्ये बोहरा समाजातल्या लोकांची भेट घेतली.
आज 40 देशात बोहरा समाज विखुरलेला आहे, पण सर्वाधिक संख्या ही भारतात आहे. पण भारतात इतर मुस्लिम लोकसंख्येपेक्षा कमीच आहे. अगदी 10 लाखांच्या आसपास हे बोहरा लोक भारतात आहेत. त्यामुळेच मायनॉरिटी विदिन मायनॉरिटी असं या समाजाला आपल्या देशात म्हटलं जातं. म्हणजेच अल्पसंख्याकातले सुद्धा अल्पसंख्याक. अल्पसंख्याक आहे, पण हा बोहरा समाज मुस्लिम समुदायातला खूप शिकलेला आणि श्रीमंत असा वर्ग आहे. नोकरीपेक्षा स्वतःच्या बिझनेसला हे लोक प्राधान्य देतात. बोहरा समाज कायम कुठल्या ना कुठल्या समाजोपयोगी कामात व्यस्तच असतो. या समाजाची शिक्षण संस्था देखील आहे, तेही सर्व धर्मियांसाठी. सुरत, कराची आणि नैरोबीमध्ये त्यांच्या शिक्षण संस्थेचे कॅम्पस आहे. 2023 मध्ये मोदी यांच्या हस्ते मुंबईमध्ये त्यांच्या एका कॅम्पसचं उद्घाटन सुद्धा झालेलं. त्यामुळेच ते आज अल्पसंख्य असूनही आर्थिकरित्या आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम आहेत. 11व्या शतकामध्ये उत्तर इजिप्तमधून हा समाज भारतात आला. इंदोर, उज्जैन आणि बुरहानपूरमध्ये ते स्थायिक झाले. त्यानंतर त्यातले बरेच जण मग गुजरातमध्ये स्थायिक झाले. हिंदू धर्माप्रमाणेच मुस्लिम समुदायात सुद्धा अनेक पोटजाती आहेत. त्यातलीच ही एक dawoodi bohra समाज. भारतात प्रेषित मुहम्मद यांच्या शिकवणुकीवर चालणारा पंथ म्हणजे शिया मुस्लिम. dawoodi bohra याच शिया मुस्लिम पंथात मोडतात. शांतताप्रिय, कुठल्याच वादात न अडकणारा. त्यामुळेच ज्याची ते एवढ्या वर्षांपासून वाट बघत होते, त्या वक्फ सुधारणा कायद्याची अंमलबजावणी होताना बघून त्यांनी लगेच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. तुम्हाला याविषयी काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.